पहिल्यांदा शाळा सुरू झाल्या, मुलींची शाळा सुरू झाल्या आणि गोरगरीब जनतेला आपल्याकडे शिक्षण मिळालं आणि त्याचा लाभ दीडशे पावणे दोनशे वर्षानंतर आज आपण पाहतोय की आपल्याकडे साक्षरतेचं प्रमाण भरपूर आहे आणि आपण ज्या कर्तबगार महिला आहेत त्या सर्व या सावित्रीच्या लेकी आहेत, या सर्व त्याच्या शिक्षणाचा लाभ मिळालेल्या या लेकी आहेत, त्या सर्व लाभ मिळालेल्या शिक्षक बंधू भगिनींचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. शिक्षक भारती संघटना ही माननीय आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि संघटनेचे अध्यक्ष अशोक बेलसरे सर यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली मागची वाटतं वीस वर्ष अतिशय उत्कृष्टपणे राज्यभरात काम करत आहे. शिक्षकांच्या प्रश्नावरती जर कोण आवाज उठवत असेल, रस्त्यावर येत असेल तर ती मी अभिमानाने सांगेन की ती शिक्षक भारती आहे. शिक्षकांना होणारा अन्याय असेल, शिक्षकांचा हक्क जिथं डावलला जात असेल, जिथं शिक्षणासाठी विद्यार्थ्यांसाठी आवश्यकता असेल तिथं आवर्जून आपल्याला शिक्षक भारती आलेली दिसेल. मला आनंद होतोय की आपल्या सोलापूर जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून एक शाळा, एक शिक्षक, लिपिक आणि आपला कर्मचारी, कला क्रीडा शिक्षक यांचं संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी आपला निवड झालेली आहे. आणि माझ्यासमोर जे सगळे पुरस्कार्थी बसलेले आहेत त्या सगळ्यांचं आम्ही संयोजन समितीच्या वतीनं अभिनंदन करतो. तसं बघायला गेले तर सर्व शिक्षक हे आदर्श असतात, गुणवंत असतात, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला काही लोकांना निवड करायची असते, या माध्यमातून आपण निवड केलेली आहे. यामुळं आज जिल्हाभरातून जे सगळे शिक्षक बांधव आलेले आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आमच्या स्टेजवरील जे सगळे पदाधिकारी आहेत अतिशय संघटनेला वाहून घेतलेले आहेत. आमचे बेलसरे सर असतील, आपल्या राज्याचे उपाध्यक्ष शडगार सर आहेत, विनाअनुदानित शाळा कृती समिती रुपालीताई कुरुमकर आहेत, अतिशय धडाडीने शिक्षकांसाठी भांडणारे व्यक्तिमत्व आपल्याकडे आहेत. दुबे सर आहेत, आपले धाराशिवचे जिल्हाध्यक्ष आहेत, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आहेत. हे सर्व जे पदाधिकारी आहेत आज आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या सर्वांचं गुणगौरव करायला इथं आलेले आहेत. यामुळे यांचं मी स्वा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि जास्त काय बोलत नाही, आपल्याला मुख्य कार्यक्रमाकडे जायचं आहे. याच्यामुळं शिक्षक भारतीसाठी एक तुम्हाला मी आवर्जून सांगेन की आपल्या क्षेत्रामध्ये सोलापूर जिल्हा याचं स्थान काय आहे आपल्याला माहीत आहे. आपल्याकडं आपल्या क्षेत्रामध्ये भरपूर काम करताना अडचणी येतात, तर आवर्जून हक्काने तुम्ही शिक्षक भारतीच्या पदाधिकाऱ्यांकडे संपर्क साधा. काही अडचणी असतील तर आवर्जून आम्हाला स-, अं, बोला, सांगा. आपल्या सर्व अडचणी संघटनेच्या वतीने दूर केल्या जातील. आणि पुन्हा एकदा सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद सर. आदर सत्कार होतोय. मी या सोलापूर जिल्हा शिक्षक भारती संघटनेचे सरचिटणीस सन्माननीय श्री सुरेशजी कडवुसे सर यांनी परळच्या सोशल सर्व्हिस लीगच्या हायस्कूलमध्ये बत्तीस वर्ष सुपरवायझर म्हणून त्यांनी काम केलं. या काळातही त्यांनी अनेक विद्यार्थी घडवण्याचं मनापासून काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं स्थापन झालेल्या आंबेडकर एज्युकेशन सोसायटीच्या मिलिंद नाईट हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचं प्राचार्य म्हणूनही त्यांनी त्यांची कारकीर्द निश्चितपणानं लक्षात राहते. याच संस्थेचे आत्ता सर विश्वस्तही आहे. सरांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. थांबलं ना सूर्य कधी, थांबली न धारा आणि धुंद वादळास कोठला.